उघड सांगा आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना. सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली होती. मग आता त्याच्यानंतर हा दुष्काळात 13वा महिना म्हणून हे घटनाबाह्य सरकार आलेलं आहे, त्यांनी केलेली मदत पोचते का? ते पोचलेलीच नाहीये. कर्जमाफी तर सोडूनच द्या, पुन्हा कर्जाचा डोंगर चढलेला आहे. कपिलजी तुम्ही सांगत होता हे किती म्हणजे अख्खी रात्र जाईल, पण ह्या सरकारची सगळी सरकारचा नाकर्तेपणा सांगायला गेलो तर रात्र पुरणार नाहीये. आणि ही लढाई ज्या वेळेला मला आश्चर्य वाटतं की काही सुशिक्षित लोक विचारतात की तुमच्याकडे पर्याय कोण आहे, म्हटलं हा प्रश्न तुम्ही भाजपला विचारा, भाजपकडे पर्याय कोण आहे. कारण स्वतः narendramodींनी सांगितलं की एकच प्रॉडक्ट किती वेळा लॉन्च करणार. हीच परिस्थिती भाजपची, एकच प्रॉडक्ट किती वेळा घासून पुसून पुन्हा पुन्हा लॉन्च करणार. गेल्याही वेळेला तेच, त्याच्याही गेल्या वेळेला तेच. म्हणजे जणू असं काही ते प्रॉडक्ट लॉन्च करतात की हा अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा आहे, घासला की तुमचं स्वप्न साकार होईल. पण किती वेळा घासा, हात झिजला, पण अजून स्वप्न काय त्यातून काही थापांशिवाय दुसरं काय बाहेरच पडत नाहीये. माय भाजपाकडे मोदींना पर्याय आहे. आणि आम्ही जे सगळे एकत्र येतोय एका विचाराने येतो आहोत, ते मोदींविरुद्ध येत नाही आहोत, ते हुकुमशाही विरुद्ध येतो आहोत. हुकुमशाही, आम्हाला या देशाला हुकुमशाही, हुकुमशाह नको आहे. आणि हुकुमशाहीला एकच पर्याय होऊ शकतो आणि होतो तो म्हणजे लोकशाही. आम्हाला लोकशाही या देशातली टिकवायची आहे, हाच आमचा पर्याय आहे. आमच्या डोळ्यासमोर मोदी किंवा भाजप नाही तर त्यांची ती हुकुमशाही वृत्ती आहे आणि त्या वृत्तीला पर्याय देण्यासाठी आम्ही भले थोडे विचाराने वेगळे वेगळे असलो तरी देशभक्त म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत. आज आम्ही सगळे देशभक्त आहोत, सगळे आहेत. मी तर सगळ्या राज्याला आवाहन करतोय, कारण देश खूप मोठा आहे. ठेवा तूर्त या निवडणुकीपुरतं तुमचं जात पात धर्म सगळं बाजूला ठेवा आणि देशभक्त म्हणून एकत्र या आणि पहिल्या देशाला वाचवा. कारण देश टिकला तर आपण टिकू आणि आपण टिकलो तर मग धर्म कसा टिकवायचा तो आपण कधी बघू शकतो. आता देशाला वाचवणं हाच आपला धर्म आहे. आणि जे माझे आजोबा सांगायचे की पहिल्यांदा देश डोळ्यासमोर ठेवा, देश आशीर्वाद द्यायला देव पाठीशी पाहिजे, पण देशसेवा आणि देश हा आपल्या नजरेसमोर असला पाहिजे आणि आशीर्वाद देणारा देव हा पाठीशी असला पाहिजे. आज हे लोक देव समोर ठेवतायत आणि देश कुठे टाकलाय हे त्यांना सुद्धा कळत नाहीये. नुसतं राम नामाचा जप करताय, आणा ना रामराज्य आणा. मग तुम्ही मणिपूरमध्ये जाऊ शकला नाहीत, पण लक्षद्वीपमध्ये जाऊन पाणबुड तिकडे डुबून आलात, पाण्याखाली जाऊन आलात, द्वारकेत तिकडे पाण्याखाली जाऊन आलात, समुद्राच्या तळाला जाऊ शकता, पण मणिपूरमध्ये जाऊ शकत नाही.
रामराज्य आणि प्रभू रामचंद्राला देव का मानतो? कारण त्यांनी जसा कारभार केला होता. तुमचा नुसताच भार आहे, कारभार कुठे आहे? हे रामराज्य नाही, आम्हाला नुसतं प्रभू श्री रामचंद्र नाही, आम्ही राम, सीता, लक्ष्मण, हनुमान सगळ्यांचे आम्ही पुजारी आहोत. सगळ्या देश आणि जगातले सगळे करोडो लोक त्यांना रामाची भक्ती करायला सांगण्याची भाजपनी गरज नाहीये. रामराज्य कसं असायला पाहिजे हे मला वाटतं त्यांनी आता जरा देशातली जनता त्यांना घरी बसवेल तेव्हा रामायण त्यांनी परत वाचावं. का रामाची भक्ती आज सुद्धा केली जाते? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सुद्धा त्यांचा गनिमी कावा हा एक प्रकार होता, गनिमी कावा, कारण समोरचा शत्रू तुल्य फार मातब्बर होता. म्हणजे आज जसा भारतीय जनता पक्ष आहे, पैशाने मजबूत आहे, शासकीय यंत्रणा त्यांच्या दाराशी झाडलोट करतायत. आमच्याकडे काय आहे? तुमच्याशिवाय आमच्याकडे काय आहे? तुम्हीच आमचं सैन्य, तुम्हीच आमचं शस्त्र, तुम्हीच आमचं भांडवल आणि तुम्हीच आमची संपत्ती. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा गनिमी कावाचा तेव्हा अवलंब केला होता. पण संपूर्ण इतिहासामध्ये एक सुद्धा उल्लेख असा नाही की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मित्राला दगा दिला. एक सुद्धा उदाहरण मिळणार नाही. तुम्ही नावं मोठी मोठी घेतायत, प्रभू रामचंद्राचं घेताय, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेताय, पण त्यांच्यापैकी काहीतरी एक कण तरी तुमच्यामध्ये आलाय का, हा पहिला विचार करा. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचे की ही लढाई, मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे, माझ्या आधी देखील मुख्यमंत्री झाले, माझ्या नंतर तर घटनाबाह्य झालेच आहेत, उद्याही होतील. ही मुख्यमंत्र्यांची यादी आणि मुख्यमंत्र्यांची पाठी वाढत जाईल, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबातील एक हा जो तुम्ही मला सन्मान दिलेला आहे, हे सौभाग्य दुसऱ्या कोणत्याही मुख्यमंत्र्याच्या नशिबी अजून तरी आलेलं नाहीये. आणि म्हणूनच मी लढाईला मैदानात उतरलेलो आहे. कपिल जे आहेत, निखिल जे आहेत, सगळेच व्यासपीठावरील मान्यवर त्यांच्या त्यांच्या परीने मातब्बर आहेत. तुम्ही सगळेजण आलेला आहात. ही लढाई माझी एकट्याची नाहीये. उद्धव ठाकरेला परत मुख्यमंत्री व्हायचंय, उद्धव ठाकरेला पंतप्रधान व्हायचंय म्हणून ही लढाई नाहीये. ही लढाई तुमच्या भावी पिढ्यांची आहे. तुम्ही विचार केला पाहिजे की तुमच्या ज्या पिढ्या ज्या आणखीन 20 वर्षांनी, 50 वर्षांनी या देशात राहणार आहेत, त्या लोकशाहीत राहायला हवं का हुकुमशाहीमध्ये राहायला पाहिजे, हे तुम्ही ठरवायचंय आणि तुमचं मत तुम्ही द्या. ज्याला हुकुमशाही, मी तर म्हणतो हुकुमशाही प्रेमी आणि लोकशाही प्रेमी अशी ही लढाई आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, भारत मातेची जी कूस आहे ती एवढी अजूनही निर्वंश होण्यासारखी नाहीये. या भारत मातेच्या पोटातनं अनेक क्रांतिकारक जन्माला आलेले आहेत, विचारवंत आलेले आहेत. मगाशी तुम्ही सगळ्यांचा उल्लेख केला, विवेकानंद, शाहू, फुले, आंबेडकर, मोठी कितीतरी यादी आहे. तीच भारत माता ही गुलामगिरी पुन्हा स्वीकारू शकणार नाही आणि गुलामगिरीचा अंत करण्याची कदाचित मोठी जबाबदारी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यावरती सोपवली नसेल ना. कारण पूर्वी सगळेजण होऊन गेले. अगदी आणीबाणीच्या काळामध्ये सुद्धा दिग्गज साहित्यिक सुद्धा उतरले होते. पु ल देशपांडे होते, दुर्गाबाई भागवत होत्या, मोठमोठे विचारवंत होते, जयप्रकाश नारायण होते. अंधेरे में एक प्रकाश, आता हा प्रकाश आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि ही जबाबदारी कदाचित मोठी ऐतिहासिक जबाबदारी की भारतामध्ये हुकुमशहा जन्माला येताच क्षणी कसा गाडला जातो आणि या पिढीने तो कसा गाडून दाखवला, हे दाखवण्याची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, मला खात्री आहे जे बिहारमध्ये होतं असं म्हणतात की बिहारमध्ये तेव्हा ती सुरुवात झाली होती गांधी मैदानापासून, पण माझा महाराष्ट्र सुद्धा देशाला दिशा दाखवतो आणि महाराष्ट्र जे करेल ते संपूर्ण देशासाठी करेल. आणि पहिला हुकुमशाहीचा पराभव, पहिला हुकुमशाहीचं थडगं हे छत्रपती शिवरायाचा महाराष्ट्र बांधून दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा एक आत्मविश्वास बाळगतो. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.